नमस्कार, आज बनवणार आहे हलवाई जसे रवा दाणेदार लाडू बनवण्यासाठी जी भुरा साखर वापरतात ती साखर कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. जी घरी साखर आपण वापरतो तीच साखर घ्यायची आहे. मी 2 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. कढईमध्ये घेऊन दोन्ही मिक्स केलं आणि नंतर गॅस चालू केलेला आहे. तर आता आपल्याला ही साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी गॅस बारीक करून एकसारखं हलवत राहायचं आहे. त्याच्यामुळे आपली साखर चांगली विरघळली जाईल. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय साखर पूर्णपणे विरघळलेली आहे आणि जे आपला साखरेला जो काळपटपणा येतो तो निघून जाण्यासाठी मी इथं 2 ते 3 चम्मच दूध वापरलेलं आहे. तर त्याच्यामुळे काय होईल, सर्व काळपटपणा वरती येईल. आता दूध टाकल्याच्या नंतर आपल्याला गॅस फास्ट करायचा आहे आणि उकळी आणायची आहे. तर उकळी आलेली आहे आणि फेससुद्धा आलेला आहे. तर हा जो फेस आहे ना सध्या पांढरा आहे, थोड्या वेळाने तो काळपट होणार आणि जी काही काळी मळी असते ती वरती येणार. तर एकसारखं हलवत राहायचं आहे आणि तुम्ही बघू शकताय आता ती काळीची मळी थोडीशी वरती येते, ती आपण झारेने असं काढून घ्यायची आहे. त्याच्यामुळे आपली साखर काळपट पडणार नाही. तर मी सर्व जे काही काळे वर आलेली ते काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा एकसारखं आपल्याला ढवळत राहायचं आहे. हात अजिबात बंद करायचा नाही, नाहीतर आत्ताच साखरेच्या गुठळ्या होतील. तर गॅस फास्ट केल्यापासून 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही थोडंसं बघू शकताय आपला पाक एकदम घट्ट होत चाललेला आहे. आणि जर हात लावून बघितलं पाकाला तर 3 ते 4 अशा तारा तुटतायत. तर आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये 1 चम्मच तूप टाकायचं आहे आणि एकसारखं ढवळत राहायचं आहे. आता काय होईल की हे साखरेचा पाक जो आहे ना आता घट्ट होत चाललेला आहे. तर आपण गॅस बंद करायचा आहे आणि एकसारखं परत त्याला ढवळत राहायचं आहे. तर गॅस बंद केल्याच्या नंतर एक 2च मिनिटात आपलं मिश्रण घट्ट होतं आहे. तर एकसारखं हलवत घ्यायचं. मी हलवतच होते तरीसुद्धा ह्याच्या गुठळ्या झालेल्या आहेत. तर काही हरकत नाही आहे. आता आपण पुढं बघूया काय करायचं. तर आता ह्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि थंड झालं की पूर्ण मिक्सरच्या भांड्यात काढायचं. थोडं थोडं करून मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेलं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. आणि मिक्सर आपल्याला चालवताना चालू बंद चालू बंद करत करत हे मिश्रण जे आहे गाठी झालेल्या फोडून घ्यायचे आहेत. तर मी तसं केलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय साखर एकदम दाणेदार आणि छान सुटसुटीत अशी तयार झालेली आहे. तर हलवाई हेच साखर वापरून मिठाई बनवत असतात आणि त्याच्यामुळे त्यांची मिठाई एकदम दाणेदार आणि दिसायलासुद्धा सुंदर आणि खायलासुद्धा टेस्टी छान लागते. तर आपली भुरा साखर किंवा तगार एकदम पांढरी शुभ्र तयार आहे आणि तुम्ही मी ज्या पद्धतीत सांगितले त्या पद्धतीत जर करून बघितली तर नक्कीच तुमची साखर बिघडणार नाही आणि एकदम रवाळ अशी पांढरी शुभ्र साखर तयार होणार आहे. हवाबंद डब्यात वर्षभर ही साखर फ्रीजमध्ये राहू शकते, तर तुम्ही नक्की करून बघा. ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा.